मित्र हो, खरं तर मी आज सकाळी आपल्याला मेसेज टाकला आणि आपण एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, तुम्हाला धन्यवाद. महाराष्ट्र ST कर्मचारी काँग्रेसच्या वतीनं आजची ही पत्रकार परिषद तातडीने आयोजित करण्यात आली आहे. संघटनेचे कार्याध्यक्ष आदरणीय दिलीपदादा जगताप हे सुद्धा या पत्रकार परिषदेला हजर आहेत. मुळात पत्रकार परिषद घेण्याचं कारण काय, एवढी गरज काय पडली, या तातडीनं पत्रकार परिषद का, असा तुम्हाला प्रश्न पडेल. तर मित्रो, खरं तर ST हे सर्वसामान्य गरीब माणसाचं, खेड्यापाड्यातल्या माणसाचं वाहन आहे आणि सरकार प्रवाशांसाठी वेगवेगळ्या योजना जाहीर करते. त्यामध्ये अमृत महोत्सवी नागरिकांसाठी त्यांनी आता मोफत प्रवास दिलेला आहे. दुसरं, महिलांना अर्ध्या दरामध्ये त्यांनी प्रवास दिलेला आहे आणि वेगवेगळ्या योजना सरकार जाहीर करते प्रवाशांसाठी. पण सरकारची ही भूमिका दुटप्पी आहे. त्याचं कारण असं की गाड्या नाही आहेत सरकारकडे, म्हणजे ST महामंडळाकडे, आणि सरकार मात्र घोषणा करत सुटलंय की यांना सवलत त्यांना सवलत. खरं तर त्याच प्रमाणात गाड्या आणणं गरजेचं आहे. आत्ता आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्य माझा हेतू असा आहे की मध्यंतरी ST महामंडळाने 2200 गाड्या स्वमालकीच्या आणि बॉडी बांधणी सहित तयार गाड्या घेण्याचा एक प्रस्ताव तयार केला होता. त्या प्रस्तावाला शासनाने मंजुरी दिली. 912 कोटीची बजेटमध्ये तरतूद केली गेली त्या संदर्भात. आणि आता त्या गाड्या यायला पाहिजे होत्या सीझनच्या अगोदर, कारण आपल्याला माहित आहे आता मुलांच्या शाळा संपलीत, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेत, अशा वेळी गरज होती प्रवाशांना गाड्यांची. अशा वेळी झालं काय, आचारसंहितेच्या म्हणून ST महामंडळातील प्रशासनाने या संदर्भातली फाईल मुख्यमंत्र्यांच्या सहीला पाठवली. आता मुख्यमंत्र्यांच्या सहीला का पाठवली, कारण मुख्यमंत्री हे परिवहन मंत्री आहेत, साहजिकच ते ST महामंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत आणि म्हणून त्यांच्या सहीला पाठवली. खरं तर अशा प्रकरणाला बोर्डात मंजुरी घ्यावी लागते, संचालक बोर्डामध्ये, पण याची मंजुरी घेऊन नंतर मग बोर्डासमोर ठेवायचं, म्हणजे मुख्यमंत्र्यांची सही घेऊन, असा महामंडळाचा हेतू होता. पण मुख्यमंत्र्यांनी या फाईलवर सहीच केली नाही 2200 गाड्यांच्या.
आणि मी तुम्हाला 100% सांगतो की अशोक लेलँड कंपनीने या 2200 गाड्यांचं निविदा भरलेली आहे, त्यांना ती मंजूर झालेली आहे. अशोक लेलँड कंपनीचे अधिकारी किंवा त्या कंपनीचं प्रशासन व्यवस्थापन हे येऊन भेटावं मुख्यमंत्री कार्यालयात कोणाला तरी किंवा परिवहन खात्यात कोणाला तरी आणि मग सही करायची, या निव्वळ हेतूने ती फाईल प्रलंबित ठेवण्यात आली आणि त्याच्यावर सही केली नाही. आता प्रश्न असा आलाय की आता या सीझनला या गाड्या मिळणारच नाहीये आणि मला असं वाटतंय त्यांचा हेतू पण साध्य झालेला नाहीये. आता अजून एक प्रॉब्लेम याचा असा आहे की वर्क ऑर्डर द्यावे लागते निविदा झाल्यानंतर, मंजूर झाल्यानंतर, आणि वर्क ऑर्डर द्यायला त्या कंपनीला पैसे द्यायला पाहिजेत, पण पैसे कुठून देणार? जर मुख्यमंत्र्यांनी सही नाही केली तर वर्क ऑर्डर देताच येणार नाही. आणि कंपनीचं असं म्हणणं आहे की आम्हाला पैसे मिळाल्याशिवाय आम्ही प्रत्यक्ष म्हणजे वर्क ऑर्डर स्वीकारणार नाही म्हणून. आणि अजून एक नियम असा आहे मित्र की वर्क ऑर्डर दिल्यानंतर 3 महिन्यांनी ही प्रत्यक्ष गाड्या यायला सुरुवात होईल. म्हणजे आता जरी वर्क ऑर्डर दिली असती तरी 3 महिन्यात गाड्या आल्या असत्या, सीझनमध्ये गाड्या आल्या असत्या. पण आता 4 जूनपर्यंत आचारसंहिता आहे, म्हणजे आता 4 जून नंतर वर्क ऑर्डर दिली जाईल, त्याच्यानंतर कधी गाड्या येतील, अशी परिस्थिती, भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. एसटीच्या 10,000 गाड्या, एकूण 15,600 गाड्या एसटीकडे आहेत, त्यातल्या 10,000 गाड्या या 10 वर्ष पूर्ण झालेल्या आहेत आणि 8.5 लाख किलोमीटर झालेले आहेत. म्हणजे त्या गाड्या आता तशा प्रवासी वापराच्या लायकीच्या राहिलेल्या नाहीत म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्याचं काम निघतंय, त्याच्यावरती खर्चाला दुप्पट पैसे लागतात, डिझेल त्याच्यामध्ये डिझेल जास्त लागतं, ऑइल जास्त लागतं, स्पेअर पार्ट जास्त लागतात आणि दीडपट जो खर्च आहे गाड्यांवरचा, चालनीय खर्च तो दीडपट वाढलेला आहे. आणि म्हणून याला जबाबदार सरकार आहे, याला परिवहन महामंडळाचे अध्यक्ष म्हणून स्वतः मुख्यमंत्री जबाबदार आहेत. कारण त्याने जर सही केली असती तर महामंडळाचं नुकसान झालं नसतं, कर्मचाऱ्यांचं नुकसान झालं नसतं आणि प्रवाशांचं नुकसान झालं नसतं. आज कर्मचाऱ्यांना दुप्पट काम करावं लागतं, सारखं गाड्यांचं काम निघतंय, कारण गाड्या आहेत त्या गाड्या जुन्या झालेल्या आहेत. अक्षरशः यांत्रिकी कर्मचारी हैराण आहेत काम करून करून. या गाड्या चालवून आमचे ड्रायव्हर हैराण झालेत, कारण याच्यामुळे ब्रेकडाऊन वाढले. आज उन्हाचे दिवस आहेत, कुठेही रस्त्यात गाडी ब्रेकडाऊन पडते, त्यावेळी त्यांना काम करणं म्हणजे गाडी चालवणं मुश्किल होतं आणि म्हणून सगळ्यांची अडचण झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्याला जबाबदार सरकार आहे. आणि मला आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे, माझ्या या पत्रकार परिषदेचा मुख्यमंत्र्यांनीच खुलासा केला पाहिजे, कारण ते स्वतः एसटी महामंडळाचे चेअरमन आहे, त्यांची जबाबदारी आहे. इतर कुणीही न खुलासा करता त्यांनी काही फाईल अडकवून ठेवली.
जर 912 कोटीची तरतूद केली आहे बजेटमध्ये आणि जर निविदा मंजूर झाली आहे, अशोक लेलँडकडे जर गाड्या तयार आहेत 2200 गाड्या, किंबहुना अजून 10% अतिरिक्त गाड्या ते देऊ शकतात, तशी प्रोव्हिजन निविदेमध्ये आहे. मग मुख्यमंत्र्यांनी सही केली असती ते सगळे प्रश्न सुटले असते आणि म्हणून ते जबाबदार आहे. या प्रश्नाचं उत्तर त्यांनीच दिलं पाहिजे. याशिवाय अजून एक मुद्दा आहे, खरं तो या विषयाला धरून नाहीये. ईव्हीच्या ज्या गाड्या होत्या, इलेक्ट्रिक बस 5150, त्या संदर्भात सुद्धा मध्यंतरी मी प्रेस नोट काढली होती, बऱ्याच ठिकाणी ती छापून आली, इलेक्ट्रॉनिक मीडियाने पण ती दाखवली. याचा परिणाम असा झाला की त्या सुद्धा गाड्या आता येणार नाहीत लवकर, त्या सुद्धा जुलैनंतर येणार आहेत गाड्या. म्हणजे सध्या असलेल्या गाड्या जुलैपर्यंत कदाचित आता हे जूनमध्ये ही 2200 गाड्यांची समजा जून नंतर हे निघेल, म्हणजे वर्क ऑर्डर देतील, म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, म्हणजे मला असं वाटतं हे वर्ष असंच गेलं. या वर्षात ना ईव्हीच्या गाड्या येणार ना या ज्या स्वमालकीच्या गाड्या आहेत ते येणार. आणि याच्यामुळं प्रवाशांना त्रास होतोय, आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास होतोय, व्यवस्थापनाला त्रास होतोय. एकीकडे सवलती देत आहेत, सवलतींचे सरकार पैसे देत आहेत आणि दुसरीकडे मात्र गाड्या देत नाहीत, अशी सरकारची दुटप्पी भूमिका आहे. याच्यामध्ये मला असं वाटतंय की सरकारचा हा हेतू आहे की फाईल अडकवून ठेवण्याचा, चंदा दो धंदा लो. 100% सरकारची जी भूमिका आहे अगदी या राज्य सरकारची बघितली तर चंदा दो धंदा दो आहे आणि तीच भूमिका सरकारने एसटीच्या बाबतीत सुद्धा राबवलेली आहे. मला या ठिकाणी आपल्याला हे सगळ्यांना सांगायचं होतं.
पुन्हा सरकारला यामध्ये तरतूद करण्यात यावी लागेल, कारण महामंडळाचे यामध्ये 200 कोटीचे एकर झाले तर पुन्हा तरतूद मागच्या वाया गेली.
हा एक तांत्रिक मुद्दा आहेच, कारण बजेट हे त्या आर्थिक वर्षाकरता असतं, अर्थ असते आणि आता ते मार्चला आपलं इयर संपलेलं आहे, म्हणजे पुन्हा तरतूद करावी लागेल का? पण मला असं वाटतंय की मागची रक्कम आहे ती बोर्डाने जरी म्हणजे मंजुरी दिली किंवा शासन त्याला मंजुरी देऊ शकतं असं माझी जी माहिती आहे ती. आणि मात्र एवढंच आहे की यात निवडणूक आयोगाची परमिशन घ्यावी लागेल. आता जर या तात्काळ गाड्या आणायच्या असतील तर ते वर्क ऑर्डरवर सही करायला सीएमची सही आहे, म्हणजे याला निवडणूक आयोगाची परमिशन घ्यावी लागेल आणि जे ते पैसे आहेत बजेटमध्ये तरतूद केलेले ते कदाचित देता येतील, पुन्हा बजेटमध्ये तरतूद करायची गरज लागणार नाही असं मला माझा जो अभ्यास आहे ते त्याच्यानुसार मला वाटतंय.
फाईल आहे
<laughs> फेब्रुवारीपासून ही फाईल CM ऑफिसमध्ये पडली आहे आणि सतत STचं व्यवस्थापन सतत त्याचा पाठपुरावा करत आहे. राज्याचं परिवहन खातं आहे ते CM ऑफिसशी संपर्क करत आहे, पण CMनी ती फाईल बघितली नाही, त्याच्यावर सही केली नाही, किंबहुना जाणून बुजून ती फाईल बाजूला ठेवलेली आहे, कारण त्यांचा हेतू शुद्ध नाही आहे. त्यांना असं वाटतं की कंपनीचे लोक आम्हाला येऊन भेटावेत. पण माझी जी माहिती आहे की अशोक लेलँड ही एक वेगळा दर्जा असलेली कंपनी आहे आणि चांगली कंपनी आहे, त्यांचा STची गेले अनेक वर्षाचा संबंध आहे, तर ते मला असं वाटत नाही असल्या कुठल्या दुर्व्यवहार गैरव्यवहाराला बळी पडतील म्हणून. त्यांना वर्क ऑर्डर दिल्याशिवाय आणि पैसे दिल्याशिवाय ते गाड्या देणार नाहीत असं मला वाटतंय, कारण यापूर्वीचा अनुभव काही STचा चांगला नाही आहे. अनेक वेळा पैसे रखडवलेले आहेत, न्यायप्रविष्ट झालेले आहेत प्रकरण पैसे रखडल्यामुळं, आणि म्हणून मला असं वाटतं ते गाड्या देणार नाहीत.
महामंडळाच्या EV buses आहेत, लोकल EV buses आहेत, तर त्या पुरेशा आलेल्या नाही, त्याच्यावरती काय?
मला हेच सांगायचं आहे की 5150 EV buses आणू असं सरकारने जाहीर केलं, प्रत्यक्षात 20च गाड्या आणल्या. 13 फेब्रुवारीला माननीय मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात त्याचं उद्घाटन केलं, त्याच्यानंतर दर महिन्याला 215 गाड्या येणार होत्या, त्यातली एकही गाडी आली नाही. आणि आता कंपनीने सांगितलंय, आमचे परवा 3 वरिष्ठ अधिकारी गेले होते हैदराबादला कंपनीमध्ये, तर त्यांनी सांगितले की जुलै नंतर आम्ही गाड्या देऊ टप्प्याटप्प्याने, आणि ही कंपनी देऊ शकणार नाही. ह्याचं कारण असं, या कंपनीने अनेकांना गाड्या पुरवण्याचं कंत्राट घेतलंय अनेक ठिकाणी, उदाहरणार्थ BST पण त्यांनी असंच केलंय. आणि माझ्या माहितीप्रमाणे 7,500 गाड्यांची त्यांना पुरवायच्या आहेत आणि ते पुरवू शकत नाहीत, कारण हे सगळं जे मटेरियल आहे ते चायनामधनं येतं आणि मग ते इथं जोडलं जातं. आता त्यांनी हल्लीच नवीन एक कंपनी, मला असं वाटतंय की नवीन एक त्यांनी प्लॅन सुरू केला आहे, म्हणजे फॅक्टरी सुरू केली आहे, पण त्या फॅक्टरीमध्ये सुद्धा एवढ्या 5150 गाड्या येणार नाहीत, कारण 100 वर्ष लागणार, 150 गाड्या यायला किती वर्ष लागतील तुम्ही बघा. एक म्हणजे या कंपनीवर सरकार मेहरबान का, मला काही कळत नाही. त्यांना एकतर जास्त पैसे देऊन हे घेतलेलं आहे, म्हणजे त्या गाड्या भाड्याने घेणार आहेत, म्हणजे मागच्या निविदेपेक्षा मागच्या ज्या 137 गाड्या आल्या त्याच्यापेक्षा जास्त पैसे या 5150 गाड्यांना दिलेले. म्हणजे सरकार मला असं वाटतं त्यामध्ये सुद्धा चंदा दो धंदा लो झालेला आहे. तुम्ही निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जा, तुम्हाला कळेल की त्याची जी कंपनी आहे, त्याची जी मुख्य कंपनी आहे, त्या कंपनीने मला असं वाटतंय साधारणतः 550-600 कोटी रुपयाचा निधी घेतलेला आहे, सत्ताधारी पक्षाने त्या पक्षाला दिलेला आहे.
कंपनीचं नाव काय?
ही जी कंपनी आहे ती ओलेक्ट्रा कंपनी आहे आणि तिची जी मुख्य कंपनी आहे जी आपल्याला माहिती आहे, हा मेगा इंजिनिअरिंग, त्या कंपनीने हे निधी दिलेला आहे, जो दिला आहे तो.
ह्या गाड्या तुमच्या कर्मचाऱ्यांच्या सोयीस्कर एसी वगैरे आहे, पण प्रवाशांच्या या गाड्यांबद्दल जी तक्रारी आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
या संदर्भात मी एक प्रेस नोट मध्यंतरी काढली होती, ती सगळीकडे आली. त्या गाड्यांच्या ज्या सीट आहेत त्या बसता येत नाही. मला आता असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी त्या सीटवर बसून बघितलेलं नाही, कारण त्याच्यात मागे पुढे व्हायला सुद्धा जागा नाही. इतकी सीट छोटी आहे ती का त्याच्यात बसता येत नव्हतं. माझ्या तक्रारीनंतर पेपरमध्ये आलेल्या लेखानंतर त्या गाड्यांची तपासणी झाली, कंपनीच्या लोकांनी तपासणी केली. आता त्याची सीट वाढवत आहे, सीटची त्यांनी काहीतरी 2-3 इंच सीट वाढवली आहे, पण त्यांनी हा प्रश्न सुटणार नाही, कारण त्यांना एक अख्ख्या सीटची रांगच कमी करावी लागेल. कारण सीटची जर समजा त्याचा खाली बसायचा जो पोर्शन आहे तो वाढवला ना, तो पुढे जाणार येणार कसा प्रवासी. आणि म्हणून आता त्या 20 गाड्यांचं काम परवा आमच्या व्यवस्थापनाने ते गाडी ती सीट बघितली आणि आता सीटची जी लांबी आहे, बसण्याची जी जागा आहे तिची जी लांबी आहे ती वाढवण्याच्या सूचना दिल्या. पण यापुढे ज्या गाड्या येतील त्याला या अशा सीट चालणार नाहीत, प्रवासी त्यात बसणार नाही. म्हणजे एकीकडे तुम्ही एसी गाडी देता किंवा कदाचित त्याचा दर कमी करतील, पण त्यात प्रवाशांना बसता येणार नाही असं मला वाटतं.
या गाड्या प्रवाशांच्या दृष्टीने सोयीस्कर नाही आहेत. मुंबईमध्ये पण अशा प्रकारच्या होत्या गाड्या धावत आहेत. सातत्याने रेग्युलर प्रवाशांची त्रास होतो. आपण त्या एसटीच्या गाड्यांमध्ये जर घोटाळा होतो तर याची तक्रार तुम्ही परिवहन प्राधिकरण, राज्य परिवहन प्राधिकरण इथे करणार आहे.
ह्या संदर्भात मी तक्रार करणारच आहे. प्रसंगी मी न्यायालयात सुद्धा जाणार आहे. यासाठी मी मानसिकता तयार करून ठेवली आहे, कारण आमच्या संस्थेसाठी एसटीसाठी हिताचं नाही आहे. एक तर एवढ्या गाड्या, तुम्हाला मला अजून एक सांगायचं आहे की या खाजगी गाड्या आहेत, याला सरकार 20 लाखाची सबसिडी देते, यातली काही सबसिडी आली सुद्धा आहे. प्रति गाडी 20 लाख रुपये सबसिडी देणार, याच्यावरती 690 कोटी रुपये चार्जिंग सेंटरवरती खर्च करते, त्यातले 490 कोटी रुपये आता खर्च केलेत सरकारने. एवढं करून या गाड्या एसटीच्या मालकीच्या का आणल्या नाहीत? एसटीने मला काही कळत नाही, कारण जर या एसटीच्या मालकीच्या गाड्या आणल्या असत्या तर ती चार्जिंग सेंटरवरचा खर्च वाचला असता, सबसिडी सरकारची एसटीला मिळाली असती. आणि मला असं वाटतं की फक्त शासन हमी घ्यायला घाबरतंय या गाड्या संदर्भात. मला असं वाटतं की खाजगी मालकांचं सरकारला पडलेलं आहे, शासकीय वाहनाचं सरकारला पडलेलं नाहीये आणि म्हणून ते हमी घेत नाहीये.
तुमचा थेट आरोप सीएमवर आहे का सीएमच्या कार्यालयावर?
सीएमवरच आरोप आहे, त्यांच्या कार्यालयात पडली आहे सहीला, म्हणजे सीएमच जबाबदार आहे त्याला. आणि ते महामंडळाचे चेअरमन आहेत, परिवहन मंत्री आणि महामंडळाचे ते चेअरमन आहेत, म्हणजे ते बेफिकीर आहेत. म्हणजे जनतेच्या प्रश्नाची त्यांना काही पडलेलं नाहीये, फक्त घोषणा करायची आहे, याला सवलत त्याला सवलत. आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या तशाच प्रलंबित आहेत, नंतर या प्रवाशांच्या मागण्या तशाच प्रलंबित आहेत. प्रवाशांची गैरसोय होणार आहे आता. आता प्रवासी वाढले आणि त्याला गाड्या नाही आहेत.
जो सरकार म्हणजे बस महामंडळ किंवा पब्लिक ट्रान्सपोर्ट स्वतःच्या गाड्या भाडेतत्वावर गाड्या येतात आणि जातात, ते बरोबर ट्रॅफिक इन्व्हेस्टमेंट कमी होते आणि त्याच्यामुळे तुमचा कर्मचारी वर्ग कमी होतो आणि त्याच्यात काय?
तुम्हाला सांगतो, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मला असं वाटतं सगळं खाजगीत करायचं तर मग सरकार पण खाजगी करा ना, तुम्ही तरी कशाला. ॲक्च्युली मला असं वाटतं की याच्यामध्ये ह्या खाजगीकरणाला आमचा विरोध आहे, कारण ST महामंडळ ही सर्वात मोठा रोजगार देणारी राज्यातली संस्था आहे, जिथे आज 90,000 लोक आहेत. कधी काळी एकेकाळी 1.25 लाख लोक या कर्मचारी STत काम करायचे. मला असं वाटतंय की खाजगीमुळं हिताचं नाही आहे सरकारच्या, तर तुम्ही रोजगार कुठून देणार मग? एकतर आता या अशा खाजगीकरणामुळे रोजगार कमी होत आहेत आणि म्हणून जो शासनाचा जो खात्रीशीर रोजगार आहे तो जर तुम्ही काढून घेत असाल तर त्याला आमचा विरोध आहे. या खाजगी गाड्या घेण्याला आमचा पूर्णतः विरोध आहे. हा, EVच्या ज्या गाड्या 20 आलेत त्या संदर्भात प्रवासी तक्रार करतायत, सोशल मीडियावर बघतोय, त्याच्यात बसता येत नाही नीट. आता ज्या गाड्या आमच्या जुन्या आहेत, ज्या आता गाड्या आहेत आमच्या 15,600, त्यातल्या अनेक गाड्या नादुरुस्त आहेत, खिळखिळ आहेत, त्याच्यात प्रवाशांना त्रास होतोय, हाल होतोय. त्या गाडीचा आवाज इतका येतोय की खूप आवाज होतोय. तुम्हाला आता एक मध्यंतरी सांगतो, आता एक महिलांना सवलत दिलेली आहे 50% सरकारने. जर दोन महिला आपल्या आपसात केस पकडून भांडण करतानाचा जागेसाठी व्हिडिओ तुम्ही स्वतः सगळ्यांनी बघितलाय, मी सुद्धा तो सोशल मीडियावर टाकलेला होता. प्रवाशांना त्रास होतोय, याचा नक्की त्रास होतोय गाड्या नाही आल्या तर.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.